राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांनी साधला माध्यमांशी संवाद. मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघातील 24,426 दुबार मतदार निवडणूक अधिकाऱ्यांनी न वगळल्यास उच्च न्यायालयात दाद मागणार. तीनदा निवडून आलेल्या आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या दबावाखाली निवडणूक कर्मचारी काम करत आहेत. डॉ. जितेंद्र आव्हाड यांना जनाची नाही तर मनाची लाज वाटली पाहिजे. 149 मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघातील मतदार यादी क्रमांक 1 ते 409 मध्ये एकूण मतदार 4,68,252 पैकी 24,426 दुबार मतदार आहेत. ही नावे निवडणूक आयोगाने वगळली नाही तर उच्च न्यायालयात दाद मागणार आहे. तीनदा निवडून आलेल्या आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या दबावाखाली निवडणूक कर्मचारी काम करत आहेत. डॉ. जितेंद्र आव्हाड यांना जनाची नाही तर मनाची लाज वाटली पाहिजे असे स्पष्ट मत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते, ठाणे व पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधताना व्यक्त केले.
आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, त्याचप्रमाणे राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुलभाई पटेल साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब या तिन्ही नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश यांनी नुकतीच महाराष्ट्रवादी व्हॉट्सॲप हेल्पलाईन ही चालू केलेली आहे पक्षातर्फे. व्हॉट्सॲप नंबर आहे 9861717171. मी पुन्हा एकदा रिपीट करतो, व्हॉट्सॲप नंबर आहे 9861717171. या व्हॉट्सॲप मार्फत ज्या ज्या राज्य शासनाच्या योजना आहेत, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प 2024-25च्या वेळेला ज्या घोषणा जाहीर केला, या संपूर्ण योजनांची माहिती या व्हॉट्सॲप मार्फत आपल्याला मिळू शकते. आपण व्हॉट्सॲप नंबरवरती हाय केल्यानंतर लगेच आपल्याला तुमची भाषा, जिल्हा, मतदारसंघ, लिंग अशा प्रकारची माहिती आपल्याला फीड करायची. नंतर ज्या योजनेची माहिती पाहिजे त्या योजनेची नाव त्याच्यामध्ये टाईप करायचं आहे. आपल्याला जर फक्त माहिती हवी असेल तर त्याची माहिती येते. जर आपल्याला त्याबद्दल अधिक काही माहिती पाहिजे असेल तर मदत हा पर्याय निवडायचा आणि त्याच्यानुसार त्या पर्यायाची पुष्टी करण्यात येते. तुमची तक्रार ही सेंट्रलाइज्ड कॉल सेंटरला सरळ जाते आणि त्या कॉल सेंटरच्या माध्यमातून समजा ठाण्यामधनं एखाद्या माझ्या माता भगिनीने मुख्यमंत्री माझी लाडकी योजना हा फॉर्म भरण्यामध्ये तिला काही अडचण येत असेल, अशा प्रकारचा व्हॉट्सॲप या नंबरवर केला तर ती महिला जर ठाणे शहर जिल्ह्यातली असेल तर जिल्हाध्यक्ष या नात्याने मला सेंट्रलाइज कॉल सेंटरमधनं त्वरित 15 मिनिटामध्ये मेसेज येतो आणि मग आमचा राष्ट्रवादीचा तिथला स्थानिक कार्यकर्ता किंवा कार्यकर्ती त्या महिलेला जाऊन जर फॉर्म भरायला काही अडचण येत असेल तर ती अडचण आम्ही दूर करतो. अशाच प्रकारे विविध ज्या योजना आहेत त्या योजनांबद्दलची संपूर्ण माहिती त्या व्हॉट्सॲप नंबरमध्ये दिलेली आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने आमच्या लाडक्या भगिनी महिला व बाल विकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी पिंक रिक्षाची घोषणा या बजेटमध्ये केली होती. ठाणे शहरामध्ये एकंदरीत 1000 माझ्या माता भगिनींना पिंक रिक्षाचं परमिट आणि रिक्षा घेण्यासाठी अनुदान हे महाराष्ट्र शासन देणार आहे. ठाण्यातील तमाम माझ्या माता भगिनींना आपल्या मार्फत आवाहन करतो की त्यांना रिक्षाचं ट्रेनिंग आणि ड्रायव्हिंग लायसन्स काढून हवं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या या मध्यवर्ती कार्यालयामध्ये त्यांनी आम्हाला संपर्क साधावा. त्यांना ट्रेनिंग द्यायची जबाबदारी, त्यांना लायसन्स घेऊन द्यायची जबाबदारी, ते शासनाचा निधी रिक्षा घेण्यापर्यंत ही सर्वतोपरी मदत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने करण्यात येईल. माझी आपल्यातर्फे ठाणेकरांना विनंती आहे की हा जो महाराष्ट्रवादी व्हॉट्सॲप हेल्पलाईन नंबर पक्षाने 9861717771 हा ही सुरू केलेला आहे, याचा जास्तीत जास्त लाभ ठाणेकरांनी घ्यावा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्हा हा ठाण्यातल्या नागरिकांच्या सेवेसाठी सदा तत्पर आणि हजर आहे. मला जी माहिती माध्यमांना द्यायची होती महाराष्ट्रवादी व्हॉट्सॲप हेल्पलाईनबद्दल ती मी दिलेली आहे. आपले काही प्रश्न असतील तर त्यांचं उत्तर द्यायचा मी नक्कीच प्रयत्न करीन.
सर, ही जी हेल्पलाईन नंबर हा जो तुम्ही जाहीर केलेला आहे याच्यामध्ये फक्त महिलांच्या ज्या योजना आहेत की संपूर्ण सरकारी योजनांचा समावेश असणार आहे?
संपूर्ण सरकारी योजनांचा समावेश आहे, पण प्राथमिकता याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ई रिक्षा, त्याचप्रमाणे तरुण युवक युवकांना जे स्टायपेंड 10,000 रुपये प्रतिमहा देण्याचं शासनाने घोषित केलेलं आहे, ही योजना असेल. त्याचप्रमाणे पिंक रिक्षा झाली, या विविध योजनांची माहिती आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्याच सरकारी योजना त्याची माहिती आहे, पण प्रामुख्याने आत्ता कारण खूप घाई, आजचा शेवटचा दिवस आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा. अनेक अर्ज अजूनही बाकी आहेत लोकांचे भरायचे आणि त्यामुळे काही अडचण आली तर आम्ही या हेल्पलाईनच्या माध्यमातून पक्ष त्या माझ्या माता भगिनीच्या मदतीसाठी आहे.
पण ती डेट वाढवण्यासाठी प्रयत्न.
आम्ही मागणी केलेली आहे. मला विश्वास आहे की माननीय राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्या खात्याच्या आमच्या मंत्री भगिनी आदितीताई तटकरे आज नक्कीच याबद्दलची घोषणा होईल. फॉर्म भरायचं आपण चालू ठेवायचं आहे. ज्यांनी ऑगस्टमध्ये पण फॉर्म भरले त्यांना जुलै ऑगस्टचे दोन्ही महिन्याचे 1500 रुपये डायरेक्ट DBTने त्यांच्या खात्यामध्ये 100% येतील.
तानाजी सावंत यांचा विषय चर्चेवर आलाय आता.
तानाजी सावंतांसोबत जे भाजपचे नेते आहेत गणेश साठे यांनी बाबासाहेब पाटील यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप लावलेले आहेत, तर अहमदपूरची जागा जी आहे ती भाजपला नाही मिळाली तर आम्ही अपक्ष लढवणार. त्यामुळे कुठेतरी महायुतीमध्ये राष्ट्रवादी विरोधातला रोष वाढताना पाहायला मिळतो. वक्तव्यांतून
महायुतीचा षण्मुखानंद हॉलमध्ये प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि प्रवक्त्यांचा एक मेळावा झाला होता लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर. त्यामध्ये.